अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात भीम ब्रिगेड संघटनेचा आत्मदहनाचा प्रयत्न. दर्यापूर येथील तीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार प्रकरण. दर्यापूरच्या चिमुकलीच्या उपचारात दोन परिचारिकांनी दिरंगाई केल्याने भीम ब्रिगेडने संताप व्यक्त केला. दोन परिचारिकांनी उपचारासाठी हयगय केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आणि त्यांना निलंबित करा या मागणीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात भीम ब्रिगेडद्वारे आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांनी स्वतःवर डिझेल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं.
यायले बोला इथं सी एस साहेब बोला बोला.
हे मला एक बॉ- हे पाहिजे साहेब, आज आज मला न्याय पाहिजे. त्या दोन्ही नर्स निलंबित, नाही तर मी इथं नाही तर शहरात कुठे भडकल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबाची शपथ घेऊन सांगतो आज मला त्यांनी येईन आमची एक तर दिशाभूल केलेली आहे. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तर करून टाका लेकरासाठी, सामूहिक आत्मदाह लेकरासाठी.
सामूहिक आत्मदान राहील अमरावतीत, कुठेही अमरावती शहरात कुठेही करा, कुठेही करा ना काही करा.
कुठेही सर्व पदाधिकारी कुठेही करतील, कोणता पदाधिकारी कुठं करील
हा,
म्हणजे
कोणालाच माहित नाही, कोणताही पदाधिकारी कुठंही करणार.
माहित नाही राहील.
आणि याचा पूर्ण जबाबदार सी एस साहेब राहतील.
सी एस साहेब राहतील.
मला सांगा, लहान लेकराची लहान लेकरावर बलात्कार होऊन राहिले आणि त्याच्यात हे एक एक दीड तास त्या पोरीले फरशीवर बसून ठेवून राहिले. आम्ही याच्यासाठी व्हिडिओ व्हायरल नाही केला की त्या पीडितेचा व्हिडिओ व्हायरल करता येत नाही, हा म्हणून हे आमच्या डोक्यावर बसून आले. तुमच्या व्हिडिओ दाखवा म्हणते, नाही व्हिडिओ दाखवली यायले, सगळे व्हिडिओ दाखवले. मग हे कुठे गेले तेव्हापासून?